बुलढाण्यात दारू आणि बियरच्या बॉटल्सच्या विळख्यात विद्यार्थ्यांची परीक्षा, तर जालन्याच्या परीक्षा केंद्रावर कॉपी बहादरांचा सुळसुळाट. विद्यार्थ्यांच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा टर्निंग पॉईंट असलेली बारावीची परीक्षा चक्क विद्यार्थ्यांना दारू आणि बियरच्या बॉटलच्या विळख्यात बसून द्यावी लागत असल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. हा प्रकार बुलढाणा शहरातील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या परीक्षा केंद्रावर आज बघायला मिळतोय. तर दुसरीकडे जालना जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियानाचा पहिल्या दिवशी बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे बारावीची परीक्षा कॉपीमुक्त आणि सुरळीत व्हावी यासाठी प्रशासनाने केलेली अंमलबजावणी या परीक्षा केंद्रावर मात्र फेल झाल्याचं दिसून येतंय. जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातल्या ढोकसाळ येथील बारावीच्या इंग्लिश पेपरला कॉपी बहादरांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. या परीक्षा केंद्रावर कॉपी पुरवणाऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. जिल्ह्यात बारावी परीक्षेचे एकूण ब्याऐंशी केंद्रातून जवळपास छत्तीस हजार विद्यार्थी बारावीची परीक्षा देत आहेत. मात्र पहिल्याच दिवशी प्रशासनाच्या कॉपीमुक्ती अभियानाची झलक कॉपी बहादरांनी दाखवून दिली आहे.
नमस्कार, मी अमोल कलाल. माझे पाल्य इथं स- अ, जिल्हा परिषद शाळेला पेपर द्यायसाठी आलेले आहे बारावीचे. तर अ, शाळेची अवस्था बघितली असता तर शाळेमध्ये पूर्ण म्हटलं म्हणजे अ, रूममध्ये म्हटलं म्हणजे डेस्क बेंच साफ केलेले नाही आहे, सर्व जाडमट लागलेलं आहे. बाहेर म्हटलं म्हणजे सगळ्या बिअरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या पडलेल्या आहे, प्लॅस्टिकचे ग्लास पडलेले आहे, साफसफाई केलेली नाही आहे. मुलं वर्षभर म्हटलं म्हणजे मेहनत करून म्हटलं म्हणजे बसण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली नाही आहे. कुठल्याच प्रकारची म्हटलं म्हणजे पाण्याची किंवा कुठली व्यवस्था केली नाही आहे, प पिण्याच्या पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली नाही आहे. तर प्रशासनाने म्हटलं म्हणजे याची काळजी घ्यावी आणि अ, येणाऱ्या पेपरला म्हटलं म्हणजे सगळ्या सुविधा म्हटलं म्हणजे मुलांसाठी करण्यात याव्या. धन्यवाद.
अस्वच्छता याच्यामध्ये नेहमीच बघितला बघायला मिळते आणि मला असं वाटते की हे वातावरण जे आहे ते बदलण्यासाठी प्रशासनाने याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं, कारण पेरेंट्स लोकांना पण खूप त्रास होतो आहे ह्या गोष्टीचा की त्यांचे मुलं कुठल्या वातावरणामध्ये पेपर देणार आहेत. तर अ, मला वि- एक नम्र विनंती आहे माझी की सर्व पेरेंट्स लोकांनी पण ह्या गोष्टीचा फॉलोअप घ्यावा आणि प्रशासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी ह्या गोष्टीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावं आणि आपलं उद्याचं भविष्य जे मुलं आज इथे पेपरला द्यायला ते चांगल्या अ, परिस्थितीत त्यांना वातावरण मिळावं ह्याची काळजी प्रशासनाने घ्यावी, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.